नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जिल्ह्यानुसार पुढील पाच दिवसांचा हवामान अंदाज बघणार आहोत. कोणत्या जिल्ह्यामध्ये कशा प्रकारचा पाऊस असेल, कोणत्या जिल्ह्यामध्ये गारपिटीची शक्यता असेल, कोणत्या जिल्ह्यामध्ये हवामान कोरडे असेल, कोणत्या जिल्ह्यामध्ये उष्णतेची लाट आपल्याला पाहायला मिळणार आहे, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करणे गरजेचे आहे. नवनवीन जे अपडेट असतात ते या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला रोज मिळत जाणार आहे. तर आज आहे चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी. आजपासून पुढील पाच दिवसांचा हवामान अंदाज आपण बघणार आहोत. जिल्हावाईज या ठिकाणी संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून जे तुमच्या जाव गाव पा गावाजवळील जे नागरिक असतील, गावामधील जे नागरिक असतील त्यांना यासंबंधी हवामानासंबंधी जे आहे अपडेट आहे सर्वात अगोदर मिळतील. तर यामध्ये बघू शकता तुम्ही, यामध्ये बघितलं तर गोंदिया असेल, भंडारा असेल, नागपूर असेल, या विदर्भातील तीन जिल्ह्यामध्ये जोरदार तुम्हाला वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटा गडगडाटासह पावसाबरोबर तुम्हाला जे आहेत गारपिटीसुद्धा शक्यता असणार आहे. त्यानंतर हिंगोली असेल, नांदेड असेल, परभणी असेल, लातूर असेल, धाराशिव असेल, बीड असेल, अहिल्यानगर असेल, सोलापूर असेल, त्याचबरोबर सांगली असेल, कोल्हापूर असेल, कोल्हापूरचा डोंगराळ भाग असेल, सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, सातारा असेल, साताराचा डोंगराळ भाग असेल, पुणे असेल, पुणेचा डोंगराळ भाग असेल, त्याचबरोबर बघितलं तर रायगड असेल, ठाणे असेल, मुंबई असेल, पालघर असेल आणि नाशिक आणि नाशिकचा डोंगराळ भाग या भागामध्ये तुम्हाला जोरदार वादळी वाऱ्यासह जे आहेत पावसाबरोबर गारपीटसुद्धा पाहायला मिळणार आहे. संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर आणि जालना या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला विजेच्या कडकडाटा गडगडाटासोबत वादळी वाऱ्यासोबत तुम्हाला गारपीट सुद्धा पाहायला मिळणार आहे. काल आपण बघितलं होतं की राज्याच्या अनेक जिल्ह्यामध्ये आपण पावसाबरोबर गारपीट सांगितलेलं होतं. तसं झालं. संध्याकाळीच्या टायमाला जे सहा वाजता पाऊस सुरू झाला काही जिल्ह्यामध्ये, काही जिल्ह्यामध्ये सात वाजता पाऊस सुरू झाला आणि या पावसाबरोबर गारपीट सुद्धा होती. हिंगोली असेल, परभणी असेल, नांदेड असेल, छत्रपती संभाजीनगर, जालना या जिल्ह्यामध्ये मात्र तुम्हाला गारपीट पाहायला मिळाली, वादळी वाऱ्यासह पाऊस पाहायला मिळाला, विजेचे कडकडाट पाहायला मिळाले. त्याचबरोबर बघितलं तर सातारामध्ये सुद्धा जोरदार वादळी वाऱ्यासह गारपीट सुद्धा झाली, रायगडमध्ये सुद्धा झाली, इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळालं. त्याच प्रकारे आज सुद्धा जे आहेत हा पाऊस जो आहे तुम्हाला सायंकाळी, रात्री आणि मध्यरात्री पाहायला मिळणार आहे. दिवसा जरी तुम्हाला कडक ऊन पाहायला मिळत असला तरी मात्र हा पाऊस तुम्हाला सायंकाळी, रात्री आणि मध्यरात्री पाहायला मिळणार आहे. त्यामुळे काळजी करण्याची आवश्यकता नाही. तुम्हाला संध्याकाळी जरी पाऊस तुम्हाला सकाळी जरी पाऊस तुम्हाला वाटत असेल की पाऊस आज येणार नाही, पण संध्याकाळी चारच्या सुमारास तुम्हाला ढगाळ वातावरण तयार होईल. ढगाळ वातावरण जे आहे तयार झाल्यानंतर तुम्हाला पावसासाठी पोषक वातावरण तयार झाल्यामुळे जे आहे सायंकाळी, रात्री आणि मध्यरात्री तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. आज ते आज आपण चार एप्रिल रोजीचा हवामान अंदाज बघितला. त्यानंतर आपण पाच एप्रिल रोजी पाच एप्रिल रोजी पावसाचा जोर कमी होईल. कोकण किनारपट्टीकडील जे जिल्हे आहेत या जिल्ह्यामध्ये मात्र तापमान जास्त वाढलेला पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये पालघर असेल, ठाणे असेल, मुंबई असेल, नाग रायगड असेल, त्याचबरोबर रत्नागिरी असेल, या जिल्ह्यामध्ये तापमान जे आहे वाढलेला दिसेल. या तापमानामुळे जे आहे तेथील नागरिकांना मोठा फटका पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तेथील नागरिकांनी जे आहेत उन्हामध्ये फिरू नये. तर या ठिकाणी जे आहे जास्त तापमान जे आहे तुम्हाला पाहायला मिळणार आहे कोकण किनारपट्टीकडील जिल्ह्यामध्ये. त्याचबरोबर सिंधुदुर्गमध्ये जे आहेत पावसासाठी पोषक असं वातावरण तयार झालेलं आहे, त्यामुळे सिंधुदुर्गमध्ये पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर, कोल्हापूरचा डोंगराळ भाग असेल, सांगली असेल, सातारा असेल, सोलापूर असेल, धाराशिव असेल, लातूर असेल, त्याचबरोबर साताराचा डोंगराळ भाग असेल, पुणे आणि पुणेचा डोंगराळ भाग असेल, अहिल्यानगर असेल, या जिल्ह्यामध्ये जे आहेत पावसाला पोषक असं वातावरण तयार होईल आणि त्यामुळे हा सुद्धा पाऊस आहे विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासोबत हा पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. अनेक भागामध्ये गारपिटीसुद्धा शक्यता असणार आहे, त्यामुळे तेथील नागरिकांनी मात्र सतर्क राहायचं आहे. या गारपिटीबरोबर वादळी वारे सुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. इतर जिल्ह्यामध्ये मात्र जे आहेत हवामान संपूर्ण कोरडे राहणार आहे. कोणत्याही ठिकाणी पावसासाठी पोषक असं वातावरण तयार नसणार आहे. खास करून विदर्भ, मराठवाडा आणि जे खानदेशातील जिल्हे आहेत आणि नाशिक जिल्ह्यातील नाशिक जिल्हा या या जिल्ह्यामध्ये जे आहेत पाऊस पावसासाठी पोषक वातावरण नसणार आहे. त्यानंतर बघितलं तर या ठिकाणी जे आहेत सहा एप्रिल रोजी सहा एप्रिल रोजी बघितलं तर कोकण किनारपट्टीकडे जिल्हे आहेत त्यामध्ये तापमान पुन्हा वाढलेला दिसेल आपल्याला, ज्यामध्ये पालघर असेल, ठाणे असेल, मुंबई असेल, रायगड असेल, रत्नागिरी असेल, या पाच जिल्ह्यामध्ये जे आहेत पाच ते सहा जिल्ह्यामध्ये जे आहे तुम्हाला तापमान वाढलेलं असेल. सिंधुदुर्गामध्ये पावसाची शक्यता असेल. सातारा, साताराचा डोंगराळ भाग, सांगली असेल, सोलापूर असेल, धाराशिव असेल, लातूर असेल, अहिल्यानगर असेल, पुणे असेल, पुण्याचा डोंगराळ भाग असेल, या जिल्ह्यामध्ये जे आहेत पावसासाठी पोषक असं वातावरण तयार होईल आणि ठिकठिकाणी तुम्हाला संध्याकाळीच्या वेळेस जे आहे विजेच्या कडकडाटा गडगडाटासह तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता असणार आहे. त्याचबरोबर मराठवाडा असेल, खानदेश असेल, विदर्भ असेल, या जिल्ह्यामध्ये मात्र तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार नाही. त्यानंतर बघितलं तर सात एप्रिल रोजीचा हवामान अंदाज. सात एप्रिल रोजी राज्याच्या अनेक जिल्ह्यामध्ये जे आहेत पावसासाठी पोषक असं वातावरण तयार होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर बघितलं जे जे कोकण किनारपट्टीकडील जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये मात्र उष्णतेचे लाट आपल्याला पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये पालघर असेल, ठाणे असेल, मुंबई असेल, रायगड असेल, त्याचबरोबर या ठिकाणी जे आहेत रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये जे आहेत उष्णतेचे लाट आपल्याला पाहायला मिळणार आहे. यामध्ये टेम्परेचर जे आहे वाढलेला पाहायला मिळेल, त्यामुळे उन्हाचा चटका जास्त या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर पावसासाठी बघितलं तर आपण नांदेड असेल, बीड, लातूर असेल, धा नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर आणि सांगली, त्याचबरोबर बीड या जिल्ह्यामध्ये जे आहेत पावसाला असं पोषक असं वातावरण तयार झालेलं आहे. त्यामुळे जे आहेत सात एप्रिल रोजी सायंकाळी, रात्री आणि मध्यरात्री या जिल्ह्यामध्ये तुम्हाला विजेच्या कडकडाटा गडगडाटासोबत वादळी वाऱ्यासह भाग बदलत जे आहे तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता असणार आहे सात एप्रिल रोजी. त्यानंतर बघितलं तर आठ एप्रिल रोजी बघितलं आपण की आठ एप्रिल रोजी सुद्धा काही जिल्ह्यामध्ये पावसासाठी पोषक असं वातावरण तयार होईल, ज्यामध्ये जे आहेत नांदेड असेल, लातूर असेल, धाराशिव असेल, सोलापूर असेल आणि सांगली असेल, या जिल्ह्यामध्ये जे आहेत पावसाला पोषक असं वातावरण तयार झाल्यामुळे या पाच जिल्ह्यामध्ये जे आहेत पावसासाठी पोषक असं वातावरण तयार झाल्यामुळे सायंकाळी, रात्री, मध्यरात्री तुरळक ठिकाणी भाग बदलत विजेच्या कडकडाटा गडगडाटासह पावसाची शक्यता असेल आणि हा पाऊस हलक्या स्वरूपाचा असणार आहे. त्यानंतर बघितलं तर या ठिकाणी कोकण किनारपट्टीकडे जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये मात्र पालघर असेल, ठाणे असेल, मुंबई असेल, रायगड असेल, रत्नागिरी असेल आणि सिंधुदुर्ग असेल, जे कोकण किनारपट्टीकडे जे सात जिल्हे आहेत त्या सातही जिल्ह्यामध्ये जे आहेत उष्णतेचे लाट आपल्याला पाहायला मिळणार आहे. या सात जिल्ह्यामध्ये पावसाळ्यासाठी पोषक असं वातावरण तयार नाही, पण तापमान जे आहे जास्त असेल, त्यामुळे उन्हाचा चटका बसेल. तेथील नागरिकांना जे आहेत मोठ्या प्रमाणात गरमीचा सामना करावा लागणार आहे. इतर जिल्ह्यामध्ये बघितलं तर हवामान संपूर्ण कोरडे असेल. कोणत्याही ठिकाणी जे आहेत पावसासाठी पोषक असं वातावरण तयार झालेलं नाही, संपूर्ण हवामान कोरडे असेल. तर अशा प्रकारे बघितलं तर आज आपण चार एप्रिल, पाच एप्रिल, सहा एप्रिल, सात एप्रिल, आठ एप्रिल रोजीचा हवामान अंदाज बघितलेला आहे, ज्यामध्ये चार आणि पाच एप्रिल रोजी थोड्या प्रमाणात जे आहे पाऊस पाहायला मिळेल. चार एप्रिल रोजी जास्त पाऊस असेल, पाच एप्रिल रोजी कमी पाऊस असेल, सहा एप्रिल रोजी अजून कमी होईल. जसजसे दिवस या ठिकाणी वाढत जाईल तसतसा पावसाचा जो जोर आहे तो कमी होत जाणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर आज चार एप्रिल, आज रात्री, मध्यरात्री आणि सायंकाळी पाऊस पाहायला मिळणार आहे. पाच एप्रिल सुद्धा सर्व जिल जिल्ह्यातील आपण सांगितलेल्याप्रमाणे जे आहे सायंकाळी पाऊस पाहायला मिळेल. सात एप्रिल रोजी, सहा एप्रिल रोजी उष्णतेचे लाट पाहायला मिळेल आणि मराठा जे पुणे विभाग असेल या विभागामध्ये मात्र जोरदार तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये. त्याचबरोबर सात एप्रिल रोजी सुद्धा जे आहेत मराठवाड्यातील जिल्ह्यामध्ये, त्याचबरोबर सोलापूर, सांगली या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसासाठी पोषक असं वातावरण तयार होईल. आठ एप्रिल रोजी फक्त पाच जिल्ह्यामध्ये पावसाला पोषक असं वातावरण तयार होईल, ज्यामध्ये नांदेड असेल, धाराशिव असेल, लातूर असेल, सोलापूर असेल आणि सांगली असेल, या जिल्ह्यामध्ये पावसासाठी पोषक असं वातावरण जे आहे तयार झालेलं असेल. तर अशा प्रकारे बघितलं तर आज आपण चार एप्रिल, पाच एप्रिल, सहा एप्रिल, सात एप्रिल आणि आठ एप्रिल रोजीचा हवामान अंदाज बघितलेला आहे. अंदाज कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. इथेच थांबा. जय हिंद, जय महाराष्ट्र.